कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अशी परिस्थिती का ओढावली, का एवढे आरोपी तयार झाले, का त्यांना कुणाची भीती वाटली नाही, का त्यांना कुणाचं एवढं अभय होतं, या सगळ्या गोष्टी न्यायालयीन समितीच्या कडून आपल्या सगळ्यांना कळणार आहे.
मुंबई मुख्य
मी जी आमची प्राथमिक भेट आहे ती या दरम्यानच झा-, म्हणजे या संबंधितच झाली की आजपासून खऱ्या अर्थानं हे सगळं चार्ज होणार आहे प्रकरण आजपासून कोर्टा न्यायालयामध्ये. आणि इथून पुढं ज्या काही गोष्टी होणार आहेत ते सगळे आम्हाला काही जे मागण्या केल्या होत्या म्हणजे वकील साहेबांना, त्या मागण्यांची पूर्तता त्यांना केली जाईल. आणि इथून पुढं जे काही पुरावे आहेत, ज्या काही गोष्टी या चार्जशीटमध्ये आहेत त्या सादर करण्याचा विषय आता इथून पुढं राहणार आहे.
मात्र तुमच्या काही ज्या गोष्टी राहिल्या होत्या तपासासंदर्भात, जसं की तुम्ही मागणी केली होती पाचशे पोलीस अधीक्षक यांची चौकशी व्हावी, त्याचबरोबर जो पहिला सहा दिवसाचा तपास होता तो देखील चौकशी करण्यात, अशी काही चर्चा वेगळी झाली.
अं, त्या संदर्भात आम्ही आता बोललो नाहीत आणि ती चर्चा सुद्धा अशी होणार आहे की जी न्यायालयीन समिती आता कार्यरत आहे त्यांच्याकडे आमची लेखी स्वरूपातली मागणी असणार आहे आणि त्याची प्रतिलिपी आम्ही सगळ्यांना देणार आहोत. मग सी I D असेल, एस I T असेल, एस पी साहेब असतील, त्या सगळ्यांना आम्ही देणार आहोत.
न्यायालयीन समिती जी चौकशी आहे ती सुरू झाली का? काय सध्या स्टेज काय?
चालू आहे, त्यांचं ग्राउंड चालू आहे, त्याच्यामुळं आता इथून पुढं लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींची ते चौकशी करतील. आणि त्यांचा जो उद्देश आहे की आपल्याला हे कळलंय की आरोपी कोण आहेत, हे कोणी केलं, परंतु हे कशामुळे झालं, या बीडचं ग्राउंड काय, या बीडमध्ये अशी परिस्थिती का ओढावली, का एवढे आरोपी तयार झाले, का त्यांना कुणाची भीती वाटली नाही, का त्यांना कुणाचं एवढं अभय होतं, या सगळ्या गोष्टी न्यायालयीन समितीच्या कडून आपल्या सगळ्यांना कळणार आहे.
मुंबई मुख्यालय असल्यामुळे न्यायालयीन समितीचं तुमची भेट झाली किंवा कधी भेट झाली?
आता आमचं साहेबांसोबत बोलणं झालं की आम्हाला याच्यावर आता ह्या सगळ्या प्रकरणावर जी सविस्तर चर्चा करायची आहे शिष्टमंडळाला आणि मला, त्याचा वेगळा वेळ आम्ही साहेबांकडून मागितला आहे. ते लवकरच आम्हाला ते कळवतो बोलले. आणि त्या दरम्यानच जे न्यायालयीन समितीचं ऑफिस आहे आणि न्यायालयीन कर्मचारी आहेत, न्यायालयीन जे काही अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा आम्ही त्याच दरम्यान ह्या संदर्भातील सविस्तर चर्चा करणार आहोत आणि लेखी स्वरूपातलं त्यांना आमचा ड्राफ्ट आम्ही त्यांना देणार
न्यायालयीन लढाई लढत असताना आता उज्ज्वल निकम यांची एंट्री झालेली पहिलीच सुनावणी घेत आहेत ते, न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनात हे महत्वाचे असेल.
आहोत. एकदम महत्वाची, सुरुवातीपासूनच ह्या सगळ्या गोष्टी जी मागणी आहे न्यायाची सगळ्या गावकऱ्यांची, कुटुंबाची आणि सगळ्या सगळ्या जाती धर्मातील लोकांची, आणि आता इतक्या दिवस तुम्ही सगळे प्रसार माध्यम, लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना, अठरा पगड जातीतील लोक यांची एकच अपेक्षा आहे, एकच मागणी आहे की या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि त्याच अनुषंगाने ह्या सगळ्या आजपासून गोष्टी सुरू होणार आहेत.
आजपर्यंतच्या संपूर्ण प्रक्रियेवरती तुम्ही समाधानी आहात?
समाधान व्यक्त करण्यापेक्षा आता जे काम चालू आहे त्यांच्यावर आपण विश्वस्त आहोत, परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळेस ह्यांना फाशी होईल त्या दिवशी आपण खरे समाधानी असणार आहोत, कारण का आता ही प्रोसेस आहे ती चालणार आहे आणि आपण पुढं पुढं काय होतंय आज सुनावणी दरम्यान काय झालंय ते खऱ्या अर्थानं ते झाल्यानंतरच आपल्याला आजपासून कळेल.
मात्र जेलमध्ये व्ही I P treatment मिळत होती, अशा पद्धतीने देखील आरोप प्रत्यारोप झाले होते. त्या संदर्भात काय तुम्ही जी माहिती अधिकार दिला होता, जी माहिती मागितली होती, ती माहिती मिळाली का नाही?
त्याची त्याची माहिती मिळाली नाही, त्यांनी दिली नाही माहिती. आणि आपल्याला प्रत्येक गोष्ट एवढी जिकिरीची आहे, न्यायाचा लढा इतका सोपा नव्हता. अजूनही आपल्याला भरपूर आव्हानं आहेत, त्या आव्हानाला पेलून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर कशामुळं आपल्याला तो अहवाल भेटला नाही त्याची सुद्धा आम्ही लोकप्रतिनिधीमार्फत आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की आम्हाला तो अहवाल लवकरात लवकर मिळावा.
Okay.
Okay, thank you.
Thank you.